Vithoba Rukhmai हे पंढरपूरला कसे आले आणि पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कसे निर्माण झाले याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. उपाय मराठी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही यापूर्वीचे श्रीहरी विठ्ठलांच्याबद्दल किंवा एकादशीच्याबद्दलचे व्हिडिओ पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. प्रभू श्रीरामाचे पूर्वज इक्ष्वाकू यांचा नातू व मांधाताचा मुलगा मचकुंद हे देव आणि दानवाच्या युद्धामध्ये देवतांना मदत करण्यासाठी स्वर्गात गेले. दानवाचा नाश करून देवांना विजय मिळवून देणाऱ्या मचकुंदाने काहीतरी मागावे अशी देव श्री इंद्रदेवाने त्यांना विनंती केलेली आहे. मी अत्यंत थकल्यामुळे मला निवांत झोप द्या अशी मचकुंदाने इंद्रदेवाकडे मागणी करताच आपण झोपल्यावर कुणी उठवले व आपली दृष्टी त्याच्यावर पडली तर ती व्यक्ती जळून भस्म होईल. इंद्रदेवाने असा वर मचकुंदाला दिलेला आहे. त्यानंतर थकलेला मचकुंद एका गुहेमध्ये झोपलेला आहे. त्यानंतर बराच काळ लोटला. भगवान श्रीकृष्णांचा काळ सुरू झाला. कालयवन नावाचा एक वीर योद्धा होता. त्याने नारद मुनीला विचारले की माझ्याबरोबर युद्ध करेल असा धर्तीवर कोणी वीर आहे का? त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णांचे नाव सुचवले. मग काल कालयवन श्रीकृष्णांच्याकडे युद्धासाठी निघाला. त्याचवेळी कंसाचा सासरा जरासंध त्याच्या मुलीला वैधव्य आले म्हणून तोही श्रीकृष्णांसोबत युद्ध करण्यासाठी निघालेला होता. या सर्व प्रकारामध्ये जनतेची कुठलीही हानी होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णाने गुजरात प्रांतातील समुद्रकिनारी द्वारका नगरी तयार केलेली आहे. मथुरेतील सर्व लोकांना तिथे सुखरूप नेऊन त्यांनी ठेवलेलं आहे. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण स्वतः मथुरेच्या वेशीजवळ निशस्त्र एकटेच उभे एकटेच उभे राहिलेले होते. जवळच असलेल्या पर्वताकडे पळू लागले. तिथे मुचकुंद झोपलेला होता. हे बघून कालयवनाने त्यांचा पाठलाग केला. श्रीकृष्णाने त्याला शेला श्रीकृष्णाने त्याचा शेला मचकुंदाच्या अंगावर टाकला आणि बाजूला लपून बसले. कालयवन गुहेत आल्यानंतर त्याला असे वाटले की श्रीकृष्ण थकल्यामुळे तिथे झोपला असावा, म्हणून त्याने त्याच्यावर प्रहार केला आणि मुचकुंद झोपेतून जागा झालेला आहे. त्यांची दृष्टी कालयवनावर पडली आणि इंद्राच्या वरदानाप्रमाणे तो भस्म झालेला आहे. त्यानंतर श्रीकृष्ण मुचकुंदासमोर आलेले आहेत आणि श्रीकृष्णांचे मनोहर रूप पाहून तो आनंदित झाला. श्रीकृष्ण मुचकुंदाला म्हणाला, तू मला वाचवलेस, काहीतरी माग. त्यावर मुचकुंद म्हणाला, या जन्मामध्ये माझ्याकडून युद्ध आणि झोप याशिवाय काहीच मला प्राप्त झालेलं नाही. मला भक्ती करून ब्रह्मानंद मिळवण्याची फार इच्छा आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणाले की पुढच्या जन्मी तू पुंडलिक या नावाने जन्म घेऊन माझा भक्त होऊन जगप्रसिद्ध होशील. भक्त पुंडलिक हा नक्की कोण आहे याविषयीची माहिती बघूया. मुचकुंद पुढे जा जानुदेव आणि मुक्ताबाई जानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आलेला आहे. पुंडलिक लग्नानंतर बैलवेडा झाला होता. त्याने बायकोला खांद्यावर घेऊन आईवडिलासोबत काशी यात्रेला निघालेला आहे. वाटेत मुक्कामासाठी ते क्रुकुट मुनींच्या आश्रमामध्ये थांबले होते. पुंडलिक जेव्हा पहाटे उठला तेव्हा त्याला अनेक सुंदर स्त्रिया आश्रमाची झाडलोट आणि सडा रांगोळी करताना दिसल्या. त्याने त्या स्त्रियांना विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, कृष्णा इत्यादी नद्या ह्या स्त्रीरूप धारण करून मातृपितृभक्ती करण्यासाठी क्रुकुट क्रुकुट मुनींच्या आश्रमामध्ये सेवेसाठी इथे आलेल्या आहेत. त्या अदृश्य झाल्या. परंतु त्यांचे हे बोलणे ऐकून मात्र पुंडलिकाला पश्चाताप झाला आणि तो आपल्या आईवडिलांना घेऊन परत पंढर पं पंढरपूरला आलेला आहे आणि त्यांनी तिथून आपल्या आईवडिलांची सेवा करायला सुरुवात केली. पंढरपुरामध्ये पुंडलिकाला भेटण्यासाठी पांडुरंग पंढरपूरला का आले? तर पुढे काही कारणाने माता रुक्मिणी आणि भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडीर वनामध्ये म्हणजे चिंचेच्या वनामध्ये आल्या आणि त्यांचा दो शोध घेण्यासाठी श्रीकृष्ण देखील पंढरपूरमध्ये आले. रुक्मिणीचा शोध घेता घेता ते पुंडलिकाच्या घराजवळ आले. माता पित्यांबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले. देवाने पुंडलिकाला हाक मारली तेव्हा पुंडलिक त्याच्या आईवडिलांची सेवा करत होता. श्रीकृष्णांची हाक ऐकायला आल्यावर त्याच्या जवळची वीट देवाकडे फेकली आणि या विटेवरती आपण उभे राहा असे देवाला प्रार्थना केली. विटेवरती उभा राहिला तो विठोबा, तो विठ्ठल. श्री विठोबा पुंडलिकाची भक्ती बघून तिथेच रमला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत राहिला. पंढरपूरला विटेवरती उभा आहे भक्त पुंडलिकामुळे श्री विठ्ठल आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये आले म्हणून या दिवसाला मोठे महत्त्व आहे. आणि त्या दिवसाच्या प्रत्यर्थ आपण आषाढी एकादशीला एकादशीपासून पंढरपूरमध्ये आपण श्री विठ्ठलाची पूजा अर्चा वारी करत असतो. तर पंढ पंढरपूरमध्ये पहिल्यांदाच मंदिराच्या अगोदर पंढरपूरमध्ये प्रथम पुंडलिकाचे दर्शन घेऊन नंतरच मग श्रीहरी श्रीहरी विष्णू म्हणजे श्री विठ्ठलाचे आपण दर्शन करायचे असते. तो मान त्याला मिळालेला आहे. अशा प्रकारे हे एकादशीला आपण पांडुरंगाचं दर्शन पंढरपूरला जाऊन करण्याची प्रथा ही पडलेली आहे. आणि श्रीकृष्ण हे रुक्माई हे पंढरपूरला ह्या पुंडलिकाच्या साठी पंढरपूरला आलेले आहेत. आणि अशा प्रकारे हे पंढरपूर हे मोठं तीर्थक्षेत्र झालेलं आहे. आणि ह्या तीर्थक्षेत्रामध्ये चार वाऱ्या ह्या मोठ्या असतात. आषाढी, कार्तिकी, एकाद एक ह्या एकादशीला मोठ्या यात्रा भरतात आणि माघी एकादशी आणि चैत्री एकादशी यावेळेस सुद्धा यात्रा भरतात. आणि अशा प्रकारे ह्या चार महिन्याला आपण चातुर्मास म्हणत असतो. आणि ह्या चातुर्मासामध्ये पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी लोक अवश्य जात असतात. अशा प्रकारे हे पंढरपूर हे तीर्थक्षेत्र झालेले आहे. आणि श्री पांडुरंग हे श्री कृष्णांचाच अवतार असून श्रीकृष्ण रुक्मिणी हे दोघे मिळून विठ्ठल आणि रखुमाई हे झालेले आहेत. तर तुम्हाला ह्या विठ्ठल रुक्मिणींना आपण दर्शन घेऊन त्यां त्यांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. जय जय रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.